जर तुमच्याकडे अशी 5 रुपयाची दुर्मिळ नोट असेल, म्हणजेच की तुम्ही बघू शकता की ह्या नोटेवरती ट्रॅक्टर चालवत असलेला एक माणूस आणि युनिक कोड 786 असे दुर्मिळ नोट किंवा अशी नाणी असतील तर तुम्हाला खरोखरच असे लाखो रुपये मिळतील का? तर याचं आज आपण याचं विश्लेषण करणार आहे. तर ही घटना सत्य आहे, तुम्ही ह्याच्यापासून पैसे मिळवू शकता आणि ती प्रोसेस कशी आहे मी तुम्हाला सांगतो. एक वेबसाईट आहे www.ebay.com. तर ह्या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिथे रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि तुम्ही त्यानंतर विक्रेता म्हणून रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि विक्रेता रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही तुमची नाणे किंवा अशी 5 रुपयाची नोट असलेला फोटो अपलोड करावा लागतो आणि त्यानंतर ग्राहक तुमच्याशी संपर्क साधतात आणि तुमची देवाणघेवाण होते. तर हा प्रकार असा आहे की काही लोकांना ज्या गोष्टी दुर्मिळ गोष्टी आहेत त्या विकत घेण्याची संधी ह्या वेबसाईटपासून मिळते आणि तुम्ही जो फोटो अपलोड केला आहे आणि तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या हेतून सेल होतात. तर अशी आहे ह्याची गोष्ट. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.